वा, पावसात भिजायचा कार्यक्रम चालू आहे इथं. किती वाजले त्या? नऊ वाजले त्या. साडेआठ वाजता उठून आणून पावसात भिजायला चालू केले.
पाणी भरले ते सांगताय का?
हम्म?
पाणी भरले ते सांगताय का?
माती झालं.
मग
अं, नळाला आलेलं पाणी भरण्यासाठी इथं छत्री टाकली साईडलाच.
बर, चांगलं आहे.
दर छत्री घे.
नको. अरे नको,
छत्री देताना नग म्हणा लागली बघा, तिला जरा मजा वाटायला लागली पावसात भिजायची.
आता आंघोळच करायची ना म्हणून भिजा लागले. काय
काय म्हणायचं?
एवढा सकाळ सकाळ पाऊस चालू झाला इकडं.
हा धर की.
नको भिजू भिजू नाही. हम्म? किती वाजेपर्यंत झोपताय? हा, बारा वाजेपर्यंत फोन बघायचा आणि सकाळी दहा वाजेपर्यंत झोपायचं. हा, जरा सुद्धा लवकर उठ वाटत नाही. तसलं करू नका तोंड. काय धरा जावा.
अगं बास कर के, बास कर की, अगं आजारी पडशील. हा पडते काय ना, आजार ऑलरेडी गोळा चालू आहे तुला.
पडते का त्या हातात आहे त्या.
हा आता महिना झालं हिला गोळ्या चालू आहे त्या, आणि हिला असं काय झालं का ही पाठदिशी आजार पडती काय काय हिला? अं,
इकडे इकडे दाखवा, इकडे दाखवा. कधी मी आजारी पडले हो?
हा तुझा आवाज येत नाही इकडं.
कधी आजारी कधी आजारी पडले? येते.
हा मग आता काय आजारीच आहे की?
कधी आजारी पडले मी? ह्याला आजारी म्हणतात का?
अगं घरातली सगळी कामं मला करावं लागते ती, कळालं का?
हं. केलं म्हणून काय झालं?
अजून मग अजून काय तर होऊन बसल, आजारी पडशील. वाढीव काय करण्यापेक्षा.
तसलं थंडी ताप सर्दी मला येत नाही.
आवाज येत नाही काय?
येत आहे वा, ऐका जावा जावा ना या भिजा तुम्ही पण या की.
नाही नको बाबा, मला परत अजून.
हे पोरीवाणी नका करायचं. जरा काय झालं की लगे आजारी पडते ती.